ते एक नवी मुंबईचा रावण आहे. त्या रावणाने नवी मुंबईमध्ये किती लोकांचे संसार उद्ध्वस्त केले.
आणि चारित्र्य कुणाचं बदनाम आहे हे आम्ही बोलून आमचं तोंड खराब करण्यापेक्षा तुम्हाला सर्व पत्रकारांना माहिती आहे चारित्र्य कुणाचं खराब आहे.
तुम्हाला माहिती आहे का रावण कोण होता? अहो, आमचे शिंदे साहेब हे आमचे शिवसेनेचे मुख्य नेते आहेत आणि ते काही सोन्याचा चमचा घेऊन जन्माला आलेले नाही आहेत.
करतात आणि आता वय झालंय, वयाच्या मानाने ह्या गोष्टी होतात, त्यामुळे आम्ही त्या गोष्टीकडे इतके लक्ष देत नाही.
आता आमची पण मानसिक तयारी आम्ही केलेली आहे. जसाच तसे उत्तर आम्ही देऊ.
तर शिवसेनाही कुठं कमी नाहीये, आम्ही आमचं संख्याबळ दाखवायला तयार आहोत.
आणि जर असं कोणी जर वक्तव्य त्यांच्याबद्दल जर करत असेल तर आमची नवी मुंबईची महिला जिल्हा आघाडी उग्र आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही, हे त्यांनी लक्षात ओळखून वागावं.
नाही, इथे एक नवी मुंबईचा रावण आहे. जो रावण दुसऱ्याला रावण बोलत सुटलेला आहे. त्या रावणाने नवी मुंबईमध्ये किती लोकांचे संसार उद्ध्वस्त केले, किती लोकांना देशोधडीला लावलं, किती पाप केलं, हे अख्ख्या नवी मुंबईतल्या लोकांना माहीत आहे. आणि स्वतः एवढे धंदे करायचे आणि नको नको त्या केसेस अंगावर घ्यायच्या आणि दुसऱ्या लोकांना जाऊन सल्ले द्यायचे, दुसऱ्या लोकांच्या इथे जाऊन हे बोलायचे. अख्ख्या ठाणे जिल्ह्याला, नवी मुंबई जिल्ह्याला माहीत आहे. तर आम्हाला ह्या गोष्टीचा निषेध तर करायचाच आहे. प्लस आम्ही हेही सांगतो की स्वतःच्या गिरेबान में, खुद की गिरेबान में जाके देखो ना, काय काय तुम्ही केलेलं आहे, दुसऱ्यांना नावं ठेवता. आणि आम्हा लोकांना आता आमची पण मानसिक तयारी आम्ही केलेली आहे. जसाच तसे उत्तर आम्ही देऊ.
तुम्हाला माहिती आहे का रावण कोण होता? अहो, आमचे शिंदे साहेब हे आमचे शिवसेनेचे मुख्य नेते आहेत आणि ते काही सोन्याचा चमचा घेऊन जन्माला आलेले नाही आहेत. ते एक सर्वसामान्य शेतकऱ्याच्या कुटुंबातून जन्माला आलेले आहेत. त्यांना गोरगरिबांची अगदी कदर आहे. तुम्ही जर बघाल, सर्वसामान्य लोकांसाठी ते रस्त्यावर उतरलेले आहेत, त्यांनी आंदोलनं केलेली आहेत, ते जेलमध्ये गेलेले आहेत. हे जे कोण वक्तव्य करतं ना, त्यांनी ह्या सर्व गोष्टी केलेल्या आहेत का? आज तुम्ही बघितलंय की जेव्हापासून ज्यावेळेस तत्कालीन मुख्यमंत्री म्हणून ते होते त्यावेळेस त्यांनी बहिणींना कोणता दर्जा दिला? आज लाडकी बहिणीचा लाडका भाऊ म्हणून ते ओळखले जात आहे.
एक कार्यक्रम में गाँव के अहंकार को जगाने की बात, इसके बारे में आप क्या कहना है?
रावणाचा अहंकार जाळण्याची बोललेला आहे, परंतु त्यांनी आधी स्वतः पहा की त्यांना स्वतःला नवी मुंबईवरती स्वतःचा ताबा किती राहिलेला आहे. आपलं स्वतःचं घर सांभाळता येत नसेल त्यांनी दुसऱ्याच्या घरात जाऊन सल्ले देण्याचे काम करू नये. आणि जर साहेबांची लोकप्रियता त्यांना इतकी खटकत असेल, स्वतःचं नाव उंच करण्यासाठी कुठेतरी शिंदे साहेबांचं नाव घ्यायचं आणि स्वतःला अं, फेमस होण्यासाठी नावं वापरायची जर असतील त्याच्यासाठी ते करतात. आणि आता वय झालंय, वयाच्या मानाने ह्या गोष्टी होतात, त्यामुळे आम्ही त्या गोष्टीकडे इतकं लक्ष देत नाही. परंतु जर रावणाचाच विषय असेल तर रावण हा त्याच्या चारित्र्यामुळे बदनाम होता. शिंदे साहेब तर सर्व लाडक्या बहिणीचे लाडके भाऊ म्हणून ओळखले जातात, त्यामुळे प्रत्येकाने स्वतःकडे पाहावं आणि मग दुसऱ्याकडे बोट उचलावं. तो निर्णय पक्षश्रेष्ठींचा आहे. त्या बाबतीत भाजपचे पक्षश्रेष्ठी आणि शिंदे साहेब हे निर्णय घेतील. त्या बाबतीत आम्ही लहान कार्यकर्ते, आम्ही नाही त्या बाबतीत बोलू शकत. जे पक्षश्रेष्ठींचा निर्णय असेल तो आम्हाला मान्य असेल. आणि स्वबळावर जर असेल तर शिवसेनाही कुठं कमी नाहीये. आम्ही आमचं संख्याबळ दाखवायला तयार आहोत.